घरफोडीचे धंदे या लोकांनी करायला नाही पाहिजेत.
फोडाफोडीचे काम खरं तर त्यांनी बंद करावे असे आपण म्हणताय, मात्र आपण देखील वैजापूरमध्ये ठाकरे गट फोडलाय की बोरनारेंनी ठाकरेंना सोडलं तेव्हा तुम्ही गद्दार म्हणाले होते, तुम्ही देखील ठाकरेंना सोडलेलं होतं.
राजकारणामध्ये लालसा ही किती प्रमाणात असावी हा ज्याचा त्याचा अधिकार आहे किंवा ज्याचा त्याचा स्वार्थ आहे.
खरं तर असं वाटलं तुम्हाला कधी की आपण बोरनारे सरांसोबत गेलो असतो तर चाललं असतं, कारण बोरनारे सरांनी देखील तुम्हाला ऑफर दिली होती. आज आपल्या गुलाल कुणाचा या विशेष कार्यक्रमामध्ये भाजपाचे ज्येष्ठ नेते अविनाश पाटील गलांडे सहभागी झालेले आहेत. खरं तर अविनाश पाटील गलांडे यांनी काही दिवसांपूर्वीच ठाकरेला ठाकरे गटाला रामराम ठोकत भाजपामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे आणि हा त्यांचा पक्ष प्रवेश झाल्यानंतर त्यांची पहिलीच निवडणूक पार पडत आहे आणि या सगळ्या संदर्भामध्ये बोलण्यासाठी गलांडे पाटील आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. गलांडे पाटील, स्वागत आहे तुमचं N R T news मध्ये. गुलाल कुणाचा आहे?
गुलाल भारतीय जनता पार्टीचा आणि गुलाल डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचा.
बरं, खरं तर ठाकरेंना रामराम दिल्यानंतर भाजपामध्ये आल्यानंतर पहिली निवडणूक तुमची पार पडते, भाजपामध्ये रमतंय तुम्हाला?
एकदम तसा भारतीय जनता पार्टी आणि पूर्वीचा एक संघ शिवसेना पक्ष यांनी गेल्या कित्येक वर्षापासून हातात हात घालून एकत्र काम केलेले आहे. आणि मी स्वतः माझी वैयक्तिक एक जिल्हा परिषदची निवडणूक, बाकी आमच्या कार्यकर्त्यांच्या जिल्हा परिषदच्या निवडणुका, वेगवेगळ्या पंचायत समितीच्या निवडणुका या भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुतीमध्ये केलेल्या आहेत आणि निवडून आले आहेत. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी रमणं ही काही अशी नवीन गोष्ट नाही.
बरं पाटील, खरं तर आपण निवडणुकी संदर्भात पुढे येऊच, मात्र ठाकरेंना तुम्ही सोडल्यानंतर भाजपामध्ये आले, मात्र ठाकरेंना तुम्ही का सोडलं हे अद्याप कधी जनतेसमोर आले नाहीये आणि आज तुम्ही याबद्दल स्पष्टपणे सांगशाल या मला अपेक्षा आहे.
नाही, असं आहे, लोकशाही राज्यामध्ये लोकांचे कामं व्हावं ही सर्व जनतेची त्या ठिकाणी प्रामाणिक इच्छा असते. आणि आपण आज बघितलंय की संपूर्ण देश हा आदरणीय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब हे समर्थपणे त्या ठिकाणी आपला देश चालवत आहे. लोक अनेक जण नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वावर या ठिकाणी प्रभावित आहेत. आपल्या राज्यापुरता जर विचार करायचा जर झाला तर सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचाही अत्यंत सर्व क्षेत्रामध्ये अत्यंत कुशल असं नेतृत्व आहे, काम आहे आणि याही नेतृत्वावर लोकांचा विश्वास आहे. आणि मग आता या सर्व गोष्टी होत असताना देशामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आणि सत्तेतून लोकांचा तळागाळातील जनतेचं काम झालं पाहिजे ही भावना ठेवून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये त्या ठिकाणी प्रवेश करण्याचा निर्णय घेतला.
बर पाटील, आपण जर पाहिलं तर ज्यावेळेस आमदार रमेश बोरनारे यांनी ठाकरेंना सोडलं, शिवसेनेपासून ते बाजूला झाले आणि त्याच्यानंतर आपण त्यांच्यावर अनेक आरोप केले, गद्दार, बंडखोर वगैरे या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी केल्या. त्यानंतर तुम्हीही ठाकरे गटाला त्या ठिकाणी रामराम ठोकला.
खरं तर असं वाटलं तुम्हाला कधी की आपण बोरनारे सरांसोबत गेलो असतो तो चाललं असतं? कारण बोरनारे सरांनी देखील तुम्हाला ऑफर दिली होती. कुठे त्या गोष्टीचा पश्चाताप झाला होता की आपण त्या ठिकाणी जॉईन झालं पाहिजे होतं?
नाही, अजिबात नाही, तसा कुठलाच प्रकार नाही. त्यांनी पक्ष सोडणं हा त्यांचा त्यांचा वैयक्तिक स्वार्थ असेल किंवा काय असेल त्यांचं विजन, त्यासाठी त्यांनी तो पक्ष सोडला होता त्यावेळेस. परंतु आम्ही तळागाळातील जनमानसाच्या विकासाचा मुद्दा घेऊन जनमानसाला न्याय देण्यासाठी भारतीय जनता पार्टीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्याच्यामुळे त्यांच्यासोबत न जाण्याचा कुठलाही प्रस्ताव आमच्यासारख्या कार्यकर्त्याला येत नाही.
बरं, बोरनारेंनी ठाकरेंना सोडलं तेव्हा तुम्ही गद्दार म्हणाले होते. तुम्ही देखील ठाकरेंना सोडल्यानंतर सोडलेलं होतं.
हे बघा, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसेना पक्षा पक्षाला दोन हजार बावीस मध्ये जवळजवळ चाळीस आमदारांच्या ठिकाणी ते सोडून त्यांनी मग काय पन्नास कोटी घेतले, वेगवेगळे आरोप त्यावेळेस आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी केली, सबंध महाराष्ट्र राज्याने केली. आणि ते जसे सुरतला गेले, गुवाहाटीला गेले, गुवाहाटीहून गोव्याला गेले, गोव्याहून परत त्यांनी शासन बनवण्यासाठी मुंबईला आले. तसा कुठलाही प्रकार आमच्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यांनी केलेला नाही. आम्ही ज्यावेळेस शिवसेना सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला त्यावेळेस रीतसर एक दिवस अगोदर मी शिवसेना पक्षाचा, त्याचप्रमाणे सदस्यपदाचा, त्याचप्रमाणे शिवसेनेच्या उपजिल्हा प्रमुख पदाचा सन्माननीय जिल्हा प्रमुख साहेबांना राजीनामा दिला आणि सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेऊन आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. म्हणजे त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये हा फरक आहे.
बरं बरं
त्यामुळं असं गद्दारी विद्दारी ही आमच्यासारखे कार्यक्रम कधी झाली नाही, कधी होणार नाही. जे काय आहे ते ठामपणे जनतेसमोर ठेवून आम्ही निर्णय घेत असतो.
बरं खरं तर आपण जर पाहिलं तर नगर परिषदेच्या निवडणुका या ठिकाणी सुरू आहेत. वैजापूरमध्ये महायुती झालेली नाहीये. त्याचं कारण असं होतं की डॉक्टर दिनेश परदेशी यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि त्यांच्या नावाला बोरनारेंचा विरोध कायम होता. जर परदेशींना उमेदवारी दिली तर मी माझ्या घरातून उमेदवार या ठिकाणी देईल. आणि बोरनारेंनी या अगोदर देखील घराणेशाहीला कुठेतरी विरोध केला होता. आज त्यांच्या घरातून या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली आहे. काय सांगशील याबद्दल?
हे बघा, राजकारणामध्ये लालसा ही किती प्रमाणात असावी हा ज्याचा त्याचा अधिकार आहे किंवा ज्याचा त्याचा स्वार्थ आहे. सन्माननीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांनी हे जरी नगरपालिकेला नगराध्यक्ष पदाला इच्छुक होते, परंतु त्यांची उमेदवारी ही सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने अधिकृत एबी फॉर्म देऊन त्या ठिकाणी जाहीर केले आहे. आता जे तुम्ही नाव सांगितलं या तालुक्याच्या लोकप्रतिनिधी किंवा त्यांच्या भावाचं, तर यांनी घोषणा तर फार महिना दोन महिन्यापूर्वीच केली केली नाही त्यांच्या भावाची. म्हणजे हा फरक त्यांच्यात आणि आमच्या त्या ठिकाणी होतात. कदाचित त्यांना असं वाटत असेल का जे आदरणीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी हे त्यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून त्यांच्या विरोधात लढलेत आणि म्हणून त्यांच्या मनामध्ये कदाचित काहीतरी वेगळी भावना असेल आणि म्हणून त्यांनी त्या ठिकाणी डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांच्या नावाला विरोध केला आणि स्वतःच्या भावाला त्यांनी त्यांची उमेदवारी त्यांनी पुढे केली.
पाटील, आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आतापर्यंत डॉक्टर दिनेश परदेशी यांनी अनेक पक्ष बदललेले आहेत. ठाकरे गटातून पुन्हा भाजपामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. मात्र भाजपामध्ये बऱ्याच वर्षांपासून काही एकनिष्ठ लोक आहेत, त्यांना उमेदवारी दिली पाहिजे होती असं आपल्याला वाटतं.
हे बघा, जुने नवे हे सर्व त्या त्या पक्षामध्ये मिळून त्या ठिकाणी कामकाज साहेब चालत असतं आणि मिरेटिव्ह पॉइंट म्हणजे जिंकणारा उमेदवार किंवा कोण इच्छुक उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी आहेत, कोण एखाद्या प्रभागामध्ये नगरसेवक पदासाठी इच्छुक आहेत, याचा भारतीय जनता पार्टी पूर्ण बारकाईने सर्वे करते आणि त्या सर्वेमध्ये ज्याचं नाव त्या ठिकाणी समोर येईल, पुढे येईल, त्याच्या नावावर अंतिम शिक्कामोर्तब भारतीय जनता पक्षाकडून त्या ठिकाणी होत असतं. अशा पद्धतीने या ठिकाणी डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांना मोठ्या प्रमाणात जनतेचा जनाधार आहे. ते तीन तारखेला तुम्हाला या ठिकाणी बघायला पण या ठिकाणी मिळणार आहेत आणि म्हणून त्या ठिकाणी डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली.
बरं पाटील, आपण दुसरा महत्वाचा मुद्दा जर पाहिला तर वैजापूर शहरामध्ये जे काही विकास कामं झालेली आहेत त्या विकास कामांवर आता मोठ्या प्रमाणामध्ये श्रेयवाद पेटलेला आहे. रमेश बोरनारे यांचे अनेक व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल होतात. त्यानंतर त्यांनी काही या ठिकाणी पत्र देखील काढलेलं आहे, त्यांनी काय काय विकास कामं केलेले आहेत वगैरे. बोरनारे म्हणतात हे विकास कामं मी केलेले आहेत, तिकडे परदेशी म्हणतात मी हे विकास कामं केलेले आहेत. त्या विकास कामांवर आता मोठ्या प्रमाणामध्ये श्रेयवाद पेटलेला आहे.
हे बघा, दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षाचा जर तुम्ही इतिहास बघितला तर जे सध्याचे विद्यमान या तालुक्यातील लोकप्रतिनिधी आहेत ते जे काही विकास आता गावगावा या ठिकाणी शहर असेल, ग्रामीण भाग आहेत त्या ठिकाणी करत आहेत, तर त्या काळामध्ये भले जे जे कामं झाली असेल तर शहरापुरता जर विचार करायचा जर झाला तर कुठलंही कामकाज शहराच्या एखाद्या वार्डामध्ये, प्रभागामध्ये, मग ते पिण्याच्या पाण्याची योजना असेल, ते रस्त्याचं काम असेल, ते एखादं उद्यान विकासाचं काम असेल, ओपन स्पेस डेव्हलपमेंट करण्याचं काम असेल, ड्रेनेज लाईनचं काम असेल, अन्य कामासाठी जो काही निधी या या ठिकाणी नगर विकास डिपार्टमेंटच्या अखत्यारीत किंवा जिल्हा नियोजन समितीतून त्या ठिकाणी भेटत असतो, तर याला पहिला ठराव करणं, त्याचे सगळे एनओसी देणे, पूर्ण डॉक्युमेंट देणे, जागा उपलब्ध असल्याचे सगळ्या डॉक्युमेंटची पूर्तता करण्याचे काम नगरपालिकेचं त्या ठिकाणी आहे. आणि मला वाटतं आदरणीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांच्या धर्मपत्नी शिल्पाताई परदेशी ज्यावेळेस या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष होत्या तर त्यांच्या कार्यकाळात संपूर्ण ठरावासह डॉक्युमेंटची पूर्तता झाली. तर नंतर कदाचित लोकप्रतिनिधी त्यांचं स्वतःच त्या ठिकाणी प्राबल्य वापरून निधी आणण्याचा प्रयत्न केला असेल त्याबद्दल हरकत नाही. परंतु दोन हजार एकोणावीस ते चोवीस या पाच वर्षामध्ये त्यांना लोकप्रतिनिधी करण्यासाठी डॉक्टर दिनेश भाऊंचा त्यावेळेस वाटा होता, कारण त्यांनी स्वतःची उमेदवारी त्यावेळेस दोन हजार एकोणावीस वापस घेऊन आत्ताच्या लोकप्रतिनिधींना पाठिंबा दिला होतो. आणि तुम्ही बघताय मी तर दोघा सोबतच होतो, म्हणजे त्यांची उमेदवारी त्यांना शिवसेना पक्षाने त्यावेळेस मिळावी यासाठी आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते सगळ्यात पुढे होते. म्हणून त्या काळात कदाचित जे काही कामं या शहरात आणि या तालुक्यात झाली असेल तर त्या कामावर नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आमचा पण तेवढाच अधिकार आहे, त्यांचा वैयक्तिक एकट्याचा अधिकार नाही त्या कामावर श्रेय घ्यायचा.
तुमचे अनेक जवळचे कार्यकर्ते, पदाधिकारी जे आहेत ते शिंदे गटामध्ये म्हणजे शिवसेनेमध्ये प्रवेश करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि ज्यावेळेस त्यांचा पक्ष प्रवेश होतो तो त्यावेळेस ते तुमच्या कामावर कुठेतरी नाराज आहेत, तुमच्या कर्तृत्वावर किंवा तुमच्या जे काम आहे त्यावर कुठेतरी ते नाराज होताना आपल्याला पाहायला मिळतं आणि नंतर ते त्या ठिकाणी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करताना देखील आपल्याला पाहायला मिळतात.
खरं म्हणजे घरफोडीचे धंदे या लोकांनी करायला नाही पाहिजेत असा स्पष्ट आरोप माझ्यासारख्या कार्यकर्त्यांचा यांच्यावर आहे. कारण आम्ही कार्यकर्त्यांना अत्यंत जीव लावून त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्याला निर्माण करतो, तयार करतो, व्यवस्थित घडवतो आणि हे अलगद त्या कार्यकर्त्याला उचलतात आणि त्यांच्या पक्षात घेऊन घेऊन जातात. माझा सवाल या तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना असा आहे की जर तुम्ही या तालुक्यामध्ये तीन हजार कोटीचे विकास काम केले, तुम्ही फार मोठे सम्राट समजता स्वतःला, मग आमचे छोटेसे कार्यकर्ते आपण का फोडतायत, का घेतायत? याचा अर्थ तुमच्याकडे कार्यकर्त्यांची फळी नाहीत, तुमच्याकडे चांगले ऍक्टिव्ह कार्यकर्त्यांची टीम नाहीत, म्हणून तुम्ही असले धंदे करतायत. माझं त्यांना या ठिकाणी इथून पुढच्याही काळात मध्ये जाहीर सवाल राहणार आहे की वर आता सूत्र ठरलंय, सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब, सन्माननीय अजितदादा पवार साहेब की आपसा आपसामध्ये कार्यकर्ते फोडायचे नाही. आता ते शिवसेना शिंदे गटाचे आहेत, आम्ही भारतीय जनता पार्टीचे आहेत, म्हणून असते असे असते पराक्रम त्यांनी करू नये अशी आमची एक सूचना आहे त्यांना, बाकी काही नाही. ज्यांना जायचं त्यांना खुशाल जाऊ द्या, ज्यांना येते त्यांनाही खुशाल येऊ द्या, काही हरकत नाही त्याबद्दल.
बरं, फोडाफोडीचे काम खरं तर त्यांनी बंद करावे असे आपण म्हणताय, मात्र आपण देखील वैजापूरमध्ये ठाकरे गट फोडलाय की?
नाही. आता हे बघा, मी काय सांगितलं तुम्हाला की भारतीय जनता पार्टीतून कार्यकर्ते फोडून शिंदे गटात नेणे किंवा शिंदे गटातून कार्यकर्ते फोडून भारतीय जनता पार्टीमध्ये येणे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस फोडून त्यांचे कार्यकर्ते इकडे तिकडे घेणे यामध्ये आमूलाग्र बदल आहे. आता तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा या ठिकाणी विषय घेतलात, खरं म्हणजे त्या ठिकाणी स्थानिक नेते मंडळी जे असतील, ते भले जिल्हा स्तरावर असतील, राज्य स्तरावर असतील, त्यांनी त्यांचा पक्ष फुटू नये यासाठी काळजी घ्यावी एवढंच मी त्यांना सांगेल, बाकी काय.
बरं, खरं तर ठाकरे गटातून म्हणजे शिवसेनेतून नंतर बोरनारे बाहेर पडले, नंतर तुम्ही बाहेर पडले, भाऊसाहेब पाटील चिकटगावकर बाहेर पडले, त्याच्यानंतर आता वाणी साहेबांचं कुटुंब देखील बाहेर पडलं, प्रकाश चव्हाण देखील या ठिकाणी बाहेर पडलेले आहेत. ह्या चुका कशामुळे होत असाव्या?
तो आता त्या त्या पक्षाचा संसदेचा भाग आहे, त्यावर खोलात न गेलं तर बरं, एवढंच मी या ठिकाणी सांगेल.
बरं पाटील, शेवटचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. ह्या निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये युती झालेली नाहीये. आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक करतात, जिल्हा परिषद, पंचायत समिती, यामध्ये युती व्हावी अशी असं आपल्याला वाटतं वैयक्तिक तुम्हाला?
हे बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये या लोकल बॉडीच्या निवडणुका असल्यामुळं पत्रकार साहेब प्रत्येक जागेसाठी अनेक इच्छुक कार्यकर्ते या ठिकाणी असतात आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी ताळमेळ असेल त्या त्या ठिकाणी युती झाली तर हरकत नाही. परंतु आज आपण बघताय का एका एका जागेसाठी मग ती नगरपालिकेचा नगराध्यक्षपद असेल, नगरसेवक पद असेल, जिल्हा परिषदचं पद असेल, पंचायत समितीचं पद असेल, या ठिकाणी जर आपण बघितलंय तर एका एका जागेला दहा दहा जणांच्या वर इच्छुकांची संख्या एका एका पक्षातून, मग त्या ठिकाणी प्रत्येकाचं समाधान होणं अशक्य आहे. आणि म्हणून वरतूनच आम्हाला प्रत्येक पक्षाकडून असे आदेश आलेले आहे की स्थानिक पातळीवर तुम्ही सगळ्या गोष्टीचा ताळमेळ करावा आणि युतीबाबत निर्णय घ्यावा. म्हणून आगामी काळात देखील या ठिकाणी इच्छुकांची संख्या भारतीय जनता पार्टीकडे मोठ्या प्रमाणात आहे आणि म्हणून युती होईल का नाही होईल त्याच्याबद्दल आज माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सांगणं उचित होणार नाही.
येस, नक्कीच आपल्यासोबत भाजपाचे ज्येष्ठ नेते अविनाश पाटील गलांडे होते. विविध विषयांवर त्यांनी आपल्यासोबत चर्चा केलेली आहे आणि सोबतच आमदार रमेश बोरनारे यांनी फोडाफोडीचं राजकारण बंद करावं असा कडक इशारा देखील या ठिकाणी अविनाश पाटील गलांडे यांनी दिलेला आहे. कॅमेरामन ओंकार जाधव सोबत मी Nirghosh Tribhuvan, N R T news, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.